तहानलेला कावळा. एकदा काय झालं, उन्हाळा खूप प्रखर पडला होता. सगळीकडे पाणी कमी झालं होतं. एक कावळा खूप तहानलेला होता. तो इकडे तिकडे उडत पाणी शोधत होता, पण कुठेच पाणी दिसेना. शेवटी त्याला एका घराच्या अंगणात एक माठ दिसला. कावळा आनंदाने उडत गेला आणि म्हणाला, “काव काव! पाणी मिळालं!” तो माठात बघतो तर काय, पाणी खूप खाली होतं. त्याच्या चोचीपर्यंत पोचतच नव्हतं. तेव्हा त्याने विचार केला, “आता काय करावं? पाणी तर खाली आहे.” तो लगेच आजूबाजूला पाहू लागला आणि त्याला काही छोटे दगड दिसले. कावळ्याने एक एक दगड उचलला आणि माठात टाकायला सुरुवात केली. हळूहळू पाणी वर येऊ लागलं. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने चोच टाकून ते पाणी प्यायले. कावळा खुश झाला आणि म्हणाला, “बुद्धीने काम केलं तर काहीही अशक्य नाही!” गोष्ट शिकवण: संकटात घाबरू नये, बुद्धीने विचार करून उपाय शोधावा.